आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व वीज ग्राहकांसाठी महावितरणने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बदलत्या जीवनशैलीमुळे विजेचा वापर देखील वाढला आहे. त्यामुळे विजेवरील खर्चात मोठी वाढ होत आहे. लाईट बिलात सातत्याने वाढ होत असल्यामुळे सर्वसामान्य जनतेला या वाढत्या महागाईचा मोठा फटका बसत आहे. महावितरणच्या गो ग्रीन योजनेत सहभागी होऊन वीज ग्राहकांनी छापील कागदी वीज बिलाऐवजी SMS किंवा ईमेलने पेपरलेस बिलाचा पर्याय स्वीकारला तर त्यांना प्रत्येक बिलात सवलत देण्यात येणार आहे. ही सूट देण्यास सुरुवात देखील झालेली आहे. महावितरणकडून देण्यात येणारे छापील कागदी बिल बंद करून केवळ ईमेल किंवा SMSच्या माध्यमातून वीज बिलाचा स्वीकार करणाऱ्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गो ग्रीन योजनेचा लाभ घेऊन वीज ग्राहकांनी पर्यावरण वाचविण्यास मदत करावी असे आवाहन महावितरणकडून करण्यात आले आहे. गो ग्रीन योजनेत छापील कागदी वीज बिलाच्या ऐवजी फक्त ईमेल पर्याय निवडल्यास प्रति बिलात 10 रुपये सूट देण्यात येते. त्यामुळे वीज ग्राहकांची एका वर्षाला 120 रुपयाची बचत होईल. वीज बिल तयार झाल्यानंतर लगेच संगणकीय प्रणालीद्वारे ते गोग्रीन मधील ग्राहकांना ईमेलद्वारे पाठविण्यात येत आहेत. सोबतच SMS म्हणजेच मेसेजद्वारे देखील वीज बिलाची माहिती ग्राहकांना दिली जाते. त्यामुळे ग्राहकांना प्रॉम्प्ट पेमेंटचा लाभ घेणे देखील अधिक शक्य झाले आहे. महावितरणच्या गो ग्रीन योजनेअंतर्गत पुणे परिमंडळाने आघाडी घेतली आहे. या गो ग्रीन योजनेत जवळपास 1 लाख वीज ग्राहकांनी सहभाग घेऊन तब्बल 1,20,00,800 रुपयांची वार्षिक बचत केली आहे. वीज बिलांसाठी छापील कागदाचा वापर पूर्णपणे बंद करीत केवळ SMS, ईमेलचा पर्याय पुणे परिमंडळातील या ग्राहकांनी निवडला आहे. महत्वाचे म्हणजे ज्या ग्राहकांना या गो ग्रीन योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी महावितरणच्या वेबसाईटवर जाऊन आपला ग्राहक क्रमांक आणि बिलिंग युनिट ही माहिती भरून नोंदणी करता येते व तसेच महावितरणच्या मोबाईल ॲप वरून देखील ही नोंदणी करता येते. नोंदणी करणाऱ्या ग्राहकाला त्याच्या महावितरण सोबत नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवण्यात येतो. त्यामुळे नेमक्या संबंधित ग्राहकाकडूनच नोंदणी होत असल्याची खात्री होते. ग्राहकांची संपूर्ण पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढच्या बिलापासून ग्राहकाला त्याने दिलेल्या ईमेल ID वर वीज बिल पाठवले जाते. त्यासोबतच सर्व ग्राहकांना त्यांच्या बिलाविषयी नियम माहिती देणारे SMS देखील पाठवले जातात. महावितरणने या गो ग्रीन योजनेबाबतीत आपल्या एक्स प्लॅटफॉर्मवरून ट्विट करत या योजनेबद्दलची माहिती दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.